मुंबई, पुणे, सांगली, मिरज नंतर आता कुपवाड शहर बनतं आहे डार्क स्पॉट. कुपवाड नगरी तशी शांतच, पण गेल्या काही वर्षात या कुपवाड नगरीचा चेहरा मोहरा तर फार बदलूनच गेला आहे. परंतु याही पेक्षा भयानक आणि वास्तव असलेले गुन्हेगारी पाळीमुळं आता कुपवाड शहरात रुजू होऊ लागलेली आहे. यामुळे कुपवाड शहरात असा कुठला अवैध व्यवसाय नाही की इथं काही मिळत नाही. इथं सर्व भेटतं. नशाबाजांना नशा करण्यासाठी सर्व साहित्य अगदी अलगदपणे उपलब्ध होतं. शिवाय जुगारी यांना तर खुलेआमपणे कुपवाड हद्दीमध्ये बऱ्याच ठिकाणी मटक्याचे अड्डे खुल्या प्रमाणात सुरू आहेत. शिवाय जुगारड्यांसाठी अनेक ठिकाणी चोरी चोरी, चुपके चुपके जुगाराचे अड्डे सुरू आहेत, पण बेमालूम हा धंदा अगदी बिनबोभाटपणे सुरू आहे. शिवाय कॅशिनो, ऑनलाईन गेम यांसारखेही अनेक धंदे खुलेआमपणे सताड उघडे असतात. यामुळे कुपवाड शहरातील तरुण पिढी तर बर्बाद होतेच आहे. कुपवाड शहरात गेल्या काही महिन्यांपासून खून, मारामाऱ्या, लूटमार, चोऱ्या, घरफोडी अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. याला सर्वस्वी जबाबदार कोण हा प्रश्न तर अनुत्तरितच आहे. शिवाय गुन्हेगारांनीही आपली आता कुपवाड शहरावर पकड मजबूत करण्यास सुरुवात केली आहे. याला जबाबदार कोण हे न बोलणंच बरं. संबंधित यंत्रणा तर अगदी निगरगट्टपणे यात सामील आहे का, अशी शंका नागरिकांच्या मनात घोळत आहे. शिवाय कुपवाड शहरातील काही सामाजिक संघटनांनीही आता पूर्णपणे बोथड झाले असंच काहीतरी म्हणावं वाटतंय. संघटनांचे पदाधिकारी अधिकाऱ्यांच्या ताटाखालचा मांजर झालेत की काय, अशी शंका आता सर्वसामान्य कुपवाडकरांच्या मनात घोळत आहे. त्यामुळे कुपवाडकरांनो, वेळीचं सावध व्हा, नाहीतर म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावेल. राजकारणी तर आपापला डाव साधत असतात. कुपवाडमधील सर्व राजकारण्यांची मालमत्ता पहा, त्यांचे बंगले पहा आणि सर्वसामान्य जनतेकडे पहा. हा फरक निश्चितच तुमच्या डोळ्यात अंजन घालणारा दिसेल. ही वस्तुस्थिती फक्त सुज्ञ कुपवाडकरांच्या हिताचीच आहे. तर कुपवाडकर नागरिकांनो, कुपवाड डार्क स्पॉट होण्या अगोदरच सावध व्हा, हीच मनोमन अपेक्षा.